ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या दणक्याने नगरपालिका प्रशासनाला जाग. कैलाशनगर स्थित हिंदू स्मशानभूमीतील बंद असलेली गॅस शवदहन वाहिनी पालिका प्रशासनाकडून ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या पालिका प्रशासनाला दिलेल्या पालिकेच्या शवयात्रा काढण्याबाबतच्या इशारापूर्वीच पालिका प्रशासनाकडून सुरू. शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या विशेष प्रयत्नातून गत अनेक वर्षांपासून कैलाशनगर येथील हिंदू स्मशानभूमीतील बंद असलेली गॅस शवदहन वाहिनी सुरू झाल्यामुळे अंत्यविधीसाठी येणाऱ्या अनेक गोरगरीब कुटुंबांना दिलासा. मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांचे मानले आभार. INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ कैलासनगर स्थित हिंदू स्मशानभूमीतील गॅस शवदहन वाहिनी गत अनेक वर्षांपासून बंद असल्यामुळे गोरगरीब नागरिकांना सदर स्मशानभूमी अंतर्गत शवदहन करण्याकरिता नाहक भुर्दंड सहन करावा लागत होता. त्याच अनुषंगाने ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्याकडे आलेल्या अनेक तक्रारींची दखल घेत पालिका प्रशासनाकडे सदर हिंदू स्मशानभूमीतील शवदहन वाहिनी पंधरा दिवसाच्या आत सुरू करण्याबाबतच्या पत्रव्यवहार विकास सोमेश्वर यांच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाशी करण्यात आला होता. तसेच येत्या पंधरा दिवसात सदर हिंदू स्मशानभूमीतील गॅस शवदहन वाहिनी सुरू न झाल्यास पालिका प्रशासनाचीच शवयात्रा काढण्याबाबतचा गंभीर इशारा ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाला दिला होता. त्याच अनुषंगाने पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी पंधरा दिवसाच्या आतच अल्टिमेटम पूर्ण होण्यापूर्वीच ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या दणक्याने सदर हिंदू स्मशानभूमीतील गॅस शवदहन वाहिनी सुरू केली असून त्यामुळे अंत्यविधीसाठी येणाऱ्या गोरगरीब नागरिकांना किमान दोन ते तीन हजार रुपये एवढा नाहक बसणारा भुर्दंड नगण्य झाल्याने गोरगरीब कुटुंबांना दिलासा मिळाला आहे. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाचे पंधरा दिवसाचा अल्टिमेटम पूर्ण होण्यापूर्वीच कैलाशनगर स्थित हिंदू स्मशानभूमीतील गॅस शवदहन वाहिनी सुरू झाल्याबद्दल पालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांचे आभार मानले. परिणामी शिवसेनेच्या दणक्यानेच पालिका प्रशासन जागे झाल्याचा प्रत्यय पुन्हा एकदा पाहावयास मिळाला. Bureau report, India Times News.
नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर, शिवसैनिक, अंबरनाथ शहर. अ, मागील सोळा तारखेला माझ्या एक मित्राचा अंतिम संस्कारमध्ये, अंतिम विधीमध्ये मी इथं आलेलो, तर माझ्या निदर्शनात आला की हे जे इलेक्ट्रिक मशीन इथं गॅस गॅस मशीन जे लावली इथं एक डेड बॉडी जाळण्यासाठी, ते दोन हजार वीसपासून ते कुठेतरी बंद होती. काही तांत्रिक अ, अडचणी किंवा काही नगरपालिकेचा किंवा कॉन्ट्रॅक्टरचा काही कारणामुळे बंद होती. पण ते आपण एक पत्रव्यवहारद्वारे माननीय अ, नगरपालिकेचे सी ओ साहेब पराडकर पराडकर साहेब यांना ते पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये आम्ही नमूद केलं की येणाऱ्या सोळा दिवसामध्ये जर ते तुम्ही शववाहिनी ते दहवाहिनी चालू केली नाही तर शिवसेनेच्या मार्फत शिवसेनेच्या मार्फत आम्ही अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ नगरपालिकेची पदयात्रा काढणार आहोत.
तर त्या अनुषंगाने त्या विषयावर अ, पराडकर साहेबांनी गांभीर्याने घेऊन अ, मात्र चौदा दिवसांमध्ये हे शववाहिनी, सॉरी, दहवाहिनी चालू करण्यात आली आहे. जे चार वर्षामध्ये झालं नाही, साडेचार वर्षामध्ये झाले नाही, ते आम्ही एक चौदा ते पंधरा दिवसामध्ये चालू करून दाखवलं आम्ही आणि पराडकर साहेबांनी. तर नागरिकांना, गरीब जे गरजू नागरिक आहेत त्यांना मी सगळ्यांना सांगू इच्छितो की हे आता गॅस दहवाहिनी आहे, त्यामध्ये कुणालाही एक रुपया द्यायचा नाही आहे. नगरपालिका ट्रस्टला पैसे देणार, ट्रस्ट तुमच्याकडून फ्रीमध्ये हा हे जे आहे ते आपलं फ्रीमध्ये याचा अ, लाभ घ्यायचा आहे. कुणालाही एक रुपया न देता जे तीन तीन हजार चार हजार रुपये पूर्वी जे अ, लाकडासाठी लागणार होते ते आता इथं फ्रीमध्ये होणार आहे. तर अंबरनाथ नगर परिषदचे पराडकर साहेबांना मी अ, धन्यवाद व्यक्त करतो की आमची ही भावना त्यांनी अ, आम- आमची विचारपूस केली. तसेच जे गरिबांना न्याय मिळवून दिला त्यासाठी नगरपालिकेचं पराडकर साहेबांचं तसेच त्यांच्या टीमचाही धन्यवाद व्यक्त करतो.